कृष्ण मै रामकृष्ण हरी मैत्रिणी, माझ्या यूट्यूब चॅनलला ना तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण आहे ना ह्या सात आठ अंड्याची भाजी करणार आहे. ते बी भरली भरलं अंडं करणार आहे. भरलं म्हणजे कसं, आता आपण जसं वांगं भरतो ना त्या टाईप करणार आहे. आणि एवढं छान लागतं ना ते, खूप छान. चला मग आता आपण गॅसवर कढई ठेवली बघा, आपण त्याच्यात ही अंडी टाकून देऊया. अंडी उकडून घेऊया आपण पूर्ण. आणि त्याच्यात काय करू, एक चमचाभर मीठ टाकू, म्हणजे अंडी कशी पटकनी सोलतात. आणि झाकण ठेवूया आता आपण बघा त्याच्यात, की आपली दहा पंधरा मिनटात अंडी हे होती. आता आपली अंडी उकडून झालेली आहे, आपण पाहू शकतो. आता ती आपल्याला पूर्ण अशी सोलून घ्यायची अंडी. हे बघा, मी आता पूर्ण ही अंडी ना सोलून घेते एका ताटात. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे बघा मैत्रिणींनो. आणि हे भरलं अंड आहे ना, एवढं छान लागतं की त्याच्यात पूर्ण तो मसाल्याचा आहार उतरतो आणि खूप म्हणजे असं चविष्ट लागतं हे अंड. मी याच्या आधी बी व्हिडिओ दाखवलेली आहे बघा भरल्या अंड्याची. आणि शक्यतो आम्ही नॉनव्हेज जास्त म्हणजे सारखं करीत नाही, कधीतरीच करतो. हे बघा, आता आपली अंडी पूर्ण सोलून झालेली आहे. आता आपण कढई तापलेली आहे. आता आपण हा त्याला लागणारं साहित्य बघा वाटणाचं. एक कांदा चिरून घेतला, एक टॅमॅटो, खोबरं, भाजकी डाळ, लसूण आणि आलं आणि मस्तपैकी मुठभर कोथिंबीर चिरलेली आहे. आता आपण हे पूर्ण तळून घेऊया. हे बघा, मी पूर्ण कांदा परत खोबरं, टॅमॅटो हे संपूर्ण परताय टाकलेलं आहे. आपण ते छान परतून घेऊया. आणि ही डाळ आणि आलं आहे, लसूण आहे, हे बी टाकून देऊया. भाजकी डाळ आहे आणि त्याने कालवण भू खूप चविष्ट लागतं बघा. खूप अप्रतिम ही भाजी होती. आता हे पूर्ण आपण आता हे बघा भाजलेलंच आहे.
हे बघा, आता मी हे वाटण काढून घेतलं. वाटण काढून घेतलेलं आहे. हे बघा, मी पूर्ण हे वाटण वाटून घेतलेलं आहे आपलं. अगदी कलर बी किती छान आला आहे बघा. आता आपण ही अंडी चिरून घेऊया. आपण हे वाटण वाटून घेतलं, मी काढून घेतलेलं आहे बघा ताटात. आता मी त्याच्यात जरा सुके मसाले टाकते. हो का, धना पावडर अर्धा चमचा, घरचा खायचा मसाला आहे हा, घरी तयार केलेला, आणि एक चमचा मटण मसाला आणि अर्धी अर्धा चमचा बेडकी मिरची पावडर आणि थोडीशी हळद. हळद बी माझी घरची आहे, त्याच्यामुळे ती जास्त नाही टाकू शकत. आणि आता आपण चवीनुसार त्या वाटणात मीठ टाकून घेऊया बघा. हे बघा, पूर्ण असं वांग्यासारखं चिरून घ्यायचं. अशी तुम्ही भाजी बी कधी केली नसन आणि असं अंड कधी चिरलं बी नसन. हे बघा, अगदी वांग्यासारखं. आणि आता आपण ते भरून घेऊया. मसाला मी मिक्स करते, हा पूर्ण मसाला असा मिक्स करायचा. आणि हे बघा, आता मी ह्याच्यात असं भरते. एवढी छान लागते ना ही भाजी, अगदी भरला. आणि याला असं तेलात सोडून देऊया आपण. आता ही सगळी अंडी अशीच भरून घेऊया. हे बघा किती छान अगदी भरून झाल्यात, अगदी वांग्यासारखी. आणि ही मी जिरी मोहरी टाकते आता साईडला. आधी टाकली असती तर जळून गेली असती ती. आता आपण त्याला खालवर थोडंसं करूया. आणि वांगी, हे वांगीच म्हणते सॉरी, ही अंडी आहे ना अशी पूर्ण अशी परतून घ्यायची की त्याचा मसाला बी आहे ना एकदम. हा हा बघा किती सुंदर वास सुटलाय, अगदी कलर येस तोपर्यंत त्याला आपल्याला परतून. हे बघा, आता मी अशी पलटी मारते एका एकाला. हो किती छान कलर आलाय का नाही. आणि मैत्रिणींनो, माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला ना तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी करा. हे बघा, आता हे राहिलेला मसाला आहे ना आपण हा बी याच्यात टाकून देऊ, कारण की हा बी परतून परतून निघन तेलात अगदी मस्तपैकी. आपल्याला नंतर हे ताट वाटणाचं याच्यात भरून टाकायचं. हो का, एवढी छान भाजी.
आणि ही मुठभर मी कोथिंबीर याच्यात टाकून देते. बघा किती छान दिसते. आणि एकदा करून बघा की तुम्ही अशी म्हणजे केली नसाल. मी आता हे पाणी याच्यात टाकून देते. अंडी भरपूर असते त्याने. हे बघा आपली एवढी भाजी आता तयार झालेली आहे. बघा आता मी तयार झाली. आता त्याला आपण दहा मिनटं तरी उकळून देऊया. मी काही त्याच्यावर झाकण नाही ठेवणार. हे बघा आपली पूर्ण भाजी झालेली आहे. किती छान त्याची ग्रेव्ही बी इतकी सुंदर झालेली आहे. चला आता मी तुम्हाला काढून दाखवते. गॅस बंद केला मी. आता मी डायरेक्ट याच्यात ओतूनच तुम्हाला दाखवते. हे बघा मैत्रिणींनो, कशी झाली आपली भाजी नक्कीच मला सांगा तुम्हाला कशी वाटते कशी नाही. आणि तुम्ही बी नक्कीच करून बघा. चला मग उद्या भेटूया. बाय.